आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलांच्या समोर. हा एक व्यापारी संकुल आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा काही दिवसामध्ये होणार आहे. तो सुद्धा मी तुम्हाला आता वर इमारतीवर गेल्यानंतर दाखवणार आहे. ही आहे छत्रपती शिवाजी महाराज संकुल आणि या संकुलाची काय अवस्था आहे पहा. खालच्या मजल्यावर व्यापारी आहेत आणि वरच्या मजल्यावर काही व्यापारी आहेत, परंतु या ठिकाणी अतिशय घाणीचे साम्राज्य आहे आणि ह्या मजल्यावरून वरच्या मजल्यावर रोजच अवैध धंदे चालतात अशी माहिती आहे. पहा, या ठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. अनेक तरुण या ठिकाणी बिडी आणि गांजा ओढण्यासाठी येतात. आजच आम्हाला पाहून आत्ताचे एक युवक या ठिकाणून सटकून हातातील सिगरेट बिडी फेकून तो पळालेला आहे. पहा, हा काही जात आहे हे असे तरुण मुलं. आणि ह्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य, निरोजचे पाकिटसुद्धा पडलेले आहेत. आणि हा चौक म्हणजे उमरखेड शहराची शान आहे आणि ह्या चौकामध्ये पंधरा फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पेट्रोल पंपाला लागून एक पुतळा होणार आहे. तसेच बाजूला राष्ट्रपिता महात्मा गांधीचा पुतळा आहे. याच परिसरामध्ये पोलीस स्टेशन आहे. नगरपालिकेची टोलेजंग अशी प्रशासकीय इमारत आहे आणि या इमारतीच्या समोरच हे व्यापारी संकुल आहे आणि या व्यापारी संकुलाची अतिशय भयान अशी अवस्था आहे. पा, कितीतरी महिनं झालं या संकुलाला झाडलेलं, साफ केलेलं दिसत नाही. नगरपालिकेचा आरोग्य विभाग, मुख्य अधिकारी झोपले की काय अशी एकूण परिस्थिती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. पहा, दारूची बाटली पहा. या ठिकाणचा उपयोग दारू पिण्यासाठी तर सर्रास होतो, त्याचबरोबर गांजा ओढण्यासाठी होतो अशी सुद्धा माहिती आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला मी आता दाखवतो की एक युवक एका कोपऱ्यामध्ये बसून दारूसुद्धा पित आहे. पाय, दारूच्या बाटल्या पहा <clears throat> आणि ह्या दारूच्या बाटल्या या ठिकाणी याचा पुरावा आहे की रोजच या ठिकाणी अवैधरित्या बसून दारू पिली जाते. पहा, संडाससुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय घाणीचे साम्राज्य आहे. नगर प्रशासनाचं या चौकातील भव्यने दिव्य अशा इमारतीकडे अजिबात लक्ष नाही. आणि पहा, ह्या ठिकाणी किती घाण आहे. पहा, अतिशय घाणीचं साम्राज्य आहे. सगळीकडे संडास, दारूच्या बाटल्या. पहा, हा युवक या ठिकाणी एका समोर दारू पीत बसलेला आहे आणि हा परिसर अतिशय गजबजलेला आहे. तुम्हाला गजबजलेला परिसर सुद्धा या ठिकाणी मी दाखवणार आहे. पहा, सगळीकडे घाणच घाण.
पहा गजबजलेला परिसर, हे पहा सारडा पेट्रोल पंप, याच्या मागेच नगरपालिका प्रशासकीय इमारत, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर पहा या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, त्याच्याच बाजूला पोलीस स्टेशन. हा रात्रंदिवस फडकण्यासाठी उभा केलेला राष्ट्रध्वजाचा झेंड्याचा स्तंभसुद्धा आहे. त्याच्यावर झेंडा नाही, तो भाग वेगळा, परंतु रात्रंदिवस फडकण्यासाठी ठेवलेला आहे. आणि ह्या ठिकाणी पहा असे घाणीचे साम्राज्य सगळीकडे पसरलेले आहे. या विभागाचे आमदार, त्याचबरोबर सतत विकासाचा नारा देणारे उमरखेड भारत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांनी आवर्जून या इमारतीची एकदा पाहणी करावी आणि खरं खोटं काय ते समजून घ्यावं. पहा या ठिकाणच्या ह्या इमारतीतील हे बाथरूमची अवस्था पहा. पहा या ठिकाणच्या तुट्या गायब झालेल्या आहेत, पाणी नाही आणि सगळ्या संडास बाथरूममध्ये घाणच घाण आहे. आणि कित्येक महिन्यापासून वर्षापासून इथली सफाई झालेली मात्र तुम्हाला दिसणार नाही. हे बाजूचं दुसरं बाथरूम आहे आणि या ठिकाणची सुद्धा परिस्थिती वेगळी नाही. पहा या ठिकाणचं बाथरूम पहा, या ठिकाणची घाण पहा. आणि उमरखेडचं नगर प्रशासन झोपला आहे की जागा आहे तुम्ही ठरवा. पहा या ठिकाणी बिड्या ओढून अशा कोंबून ठेवलेल्या आहेत, कोंबून बिड्या. पहा अर्धी राहिलेली बिडी अशी भोकाडामध्ये कोंबून ठेवलेली आहे. आणि हे नगरपालिकेची भव्य दिव्य अशी व्यापार संकुल इमारत अशी घाणीच्या साम्राज्यामध्ये आज वेढलेली आहे. आणि हा उमरखेड शहरातील सर्वात गजबजलेला चौक आहे. आणि या ठिकाणची ही भयान परिस्थिती. या इमारतीमध्ये एका माजी नगरसेविकेचं सुद्धा याच इमारतीमध्ये वरच्या बाजूला कपड्याचं दुकानसुद्धा आहे. पहा घाणच घाण. आणि हा व्हिडिओ पाहून उमरखेडच्या नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, सफाई कर्मचारी, त्याचबरोबर सुज्ञ नागरिकांना जाग येणार का? ह्याचा जाब नगर प्रशासनाला कोणी विचारणार का? उमरखेडचे विद्यमान आमदार किसन वानखेडे याचा जाब विचारणार का? विकासाचा सतत नारा देणारे आणि उमरखेडला विकासासाठी सर्वात पुढं आणण्याचा प्रयत्न करणारे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा याची गंभीर दखल घेणार का? अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड.